आणि एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. Dhananjay Munde यांच्याकडील खात्याचा कारभार Ajit Pawar यांच्याकडे आहे. अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे खातं आता दादांकडे गेलेलं आहे. मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर हे मंत्रिपद रिक्त होतं आणि त्याचा आता संपूर्ण का-, कारभार Ajit Pawar पाहणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अन्न आणि नागरी पुरवठा त्याचबरोबर ग्राहक संरक्षण हे खातं आता अजित पवारांकडे गेलेलं आहे. Dhananjay Munde यांचा राजीनामा झाल्यानंतर आता हे खातं रिक्त झालेलं होतं. आता याचा संपूर्ण कारभार Ajit Pawar पाहणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. अ, कृष्णात, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
Dhananjay Munde यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याकडे असलेलं अन्न नागरी पुरवठा आणि व ग्राहक संरक्षण हे खातं Ajit Pawar यांनी स्वतःकडेच ठेवलेलं आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे आता तीन खाती झालेली आहेत. त्यांच्याकडे अर्थ खातं आहे, त्याचबरोबर उत्पादन शुल्क खाते देखील आहे आणि आता त्याचबरोबर तिसरं खातं हे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे खातं असणार आहे. त्यामुळे अजितदादा पवार यांच्याकडे ही तीन महत्त्वाची खाती ही प्रामुख्याने असणार आहेत. आणि ज्या अर्थी Ajit Pawar यांनी अधिसूच ज्या प्रकारे हे खातं स्वतःकडे ठेवलेलं आहे किंवा इतर मंत्र्याकडे न देता ते स्वतःकडे ठेवलेलं आहे, याचा अर्थ नवीन म्हणजे नवीन मंत्र्याची नियुक्ती ही लगेच केली जाणार नाही असं स्पष्ट झालेलं आहे. कारण Ajit Pawar हे स्वतःकडे जेव्हा खाते ठेवलं गेलेलं आहे आणि त्या संदर्भातली अधिसूचना देखील काढण्यात आलेली आहे. त्यामुळं जे अनेक म आमदार छगन भुजबळ असू देत, अनिल पाटील असू देत, संजय बनसोडे असू देत, इतर जे आमदार डो या खात्याकडे डोळे लावून बसले होते की नवीन खातं जे आहे ते आपणाला मिळेल आणि आपले मंत्रिपदाचा शपथविधी होईल, परंतु तसं होताना दिसत नाही आहे.
अगदी
आणखी काही कालावधीसाठी हे खातं Dhananjay Munde यांच्याकडचं खातं सध्या Ajit Pawar यांनी स्वतःकडेच ठेवलेलं पाहायला मिळतंय.
अगदी कृष्णा, तसेच आपण आमच्यासोबत जोडलेले राहा.
Zee चोवीस तास.